आशा करतो आपण सर्वजण उत्तम असाल. तुमचं स्वागत आहे मुद्देसूदवर. आज आपण चर्चा करणार आहोत एका अशा राज्याबद्दल जे इतिहासात क्रांती आणि साहित्य यासाठी ओळखलं जातं, पण आज तिथं न्याय मिळणं कठीण झालं आहे. हो, आपण बोलतोय पश्चिम बंगालविषयी. टाइम्स ऑफ इंडियाच्या एका संपादकीय लेखात आणि काही रिसर्च रिपोर्ट्समध्ये स्पष्टपणे म्हणलं आहे, बंगालमध्ये सध्या परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. हे नेमकं का घडतंय आणि ममता बॅनर्जींच्या धोरणांचा हात आहे का? अलीकडेच एक अभ्यास अहवाल आला, ज्यात भारतातील 18 राज्यांच्या गुन्हेगारी न्यायव्यवस्थेची रँकिंग केली गेली. त्या यादीत पश्चिम बंगाल शेवटच्या म्हणजे 18व्या क्रमांकावर आहे. न्यायव्यवस्था, न्यायालये, पोलीस यंत्रणा आणि जेल व्यवस्थापन सगळं काही ढासळलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही बंगालमध्ये न्यायाच्या आशेने जगत असाल तर ती आशा चुकीच्या ठिकाणी ठेवतील. ममता बॅनर्जी यांनी थेट गृहमंत्री amit shah आणि BSF म्हणजे सीमा सुरक्षा दल ला या दंगलींसाठी जबाबदार धरलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की केंद्र सरकारच्या एजन्सीज राज्यांच्या सीमांमध्ये हस्तक्षेप करत आहेत, म्हणूनच ही हिंसा घडत आहे. पण ज्यावेळी हिंदू समाजाचं स्थलांतर होत होतं तेव्हा त्यांचेच नेते म्हणत होते, ते कुठे गेले नाही, ते इथेच आहेत. हा विरोधाभास लक्षात घ्यायला हवा. मुर्शिदाबाद एक मुस्लिम बहुल जिल्हा. अलीकडे तिथं मोठ्या प्रमाणात दंगल झाली. कसला अफवा पसरला, waqf अमेंडमेंट ॲक्टनुसार तुमचं जमीन waqf बोर्ड घेऊन जाईल. यामुळे लोक हिंसक झाले, दुकाने तोडली, पत्थर मारले गेले. पण खरा मुद्दा हा कायदा असून लागूच झालेला नाहीये. सुप्रीम कोर्ट या कायद्यावर अजून सुनावणी करत आहे. मग इतक्या आधी हिंसा घडली तरी कशी? TMCचं धोरण स्पष्ट आहे, मतांसाठी एका विशिष्ट समाजाच्या लोकांना गोंजरणं, त्यांच्या बाजूने उभं राहणं आणि त्यांच्या नावाने राजकारण करणं. प्रश्न असा आहे, ममता बॅनर्जी संपूर्ण राज्यासाठी मुख्यमंत्री आहेत की फक्त एका समाजासाठी? सामान्य नागरिकांचं काय? त्यांचा कोणी विचार करतोय का? इथं फक्त TMCला दोष देऊन भागणार नाही. भाजपचे काही नेतेसुद्धा पेटवण्याचं काम करतायत, जसे अमित मालवीय इत्यादी. फक्त भाषणं आणि आरोप प्रत्यारोपाने कोणतीच समस्या सुटणार नाही. जमिनीवर उतरून काम करणं आवश्यक आहे.
बांगलादेशने चीनला आमंत्रण दिलंय त्यांच्या चिकन नेक म्हणजे सिलिगुडी कॉरिडॉर क्षेत्रात. भारतातील उत्तर पूर्वेच्या राज्यांशी संपर्क राखण्यासाठी हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. जर इथं अस्थिरता आली तर राष्ट्रीय सुरक्षेवरही गडबड होऊ शकते. म्हणून पश्चिम बंगालचं राजकारण आता फक्त स्थानिक नाही, तर राष्ट्रीय मुद्दा बनला आहे. प्रश्न असा आहे, बंगाल असंच पेटत राहणार आहे का? विविध पक्ष, TMC, Bhajap, डावे, उजवे, सगळेच मुस्लिम समाजाला फक्त मतांच्या दृष्टीने पाहत आहेत का? आपल्याला अशी व्यवस्था हवी जिथे मुसलमानांना अपमान नाही, सशक्तीकरण मिळेल. दंगल, हिंसा, दगडफेक हे कोणत्याही समाजाला न्याय देत नाहीत, केवळ परिस्थिती अधिक गंभीर करतात. मित्रांनो, आजचं विश्लेषण तुम्हाला उपयुक्त वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर MUDDE SUD या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट्समध्ये सांगा, बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू व्हावी का? पुन्हा भेटू. जय हिंद. धन्यवाद.